नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कोबीच्या कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत अशा वड्या तयार करणार आहोत. अगदी पौष्टिक असणाऱ्या या वड्या आहेत त्या करायलाही अगदी सोप्या आहेत आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये या वड्या आहेत त्या करून तयार होतात आणि 10 ते 15 दिवस या वड्या आहेत त्या अगदी आरामात टिकतात. त्यामुळं अगदी कमी तेलकट असणाऱ्या या वड्या कशा करायच्या ते आपण इथं बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. कोबीच्या कुरकुरीत वड्या तयार करण्यासाठी इथं मी अर्धा किलो एवढा कोबी घेतलेला आहे आणि कोबी आहे तो मी अगदी बारीक चॉपरनी बारीक करून घेतलेला आहे. इथं कोबी आहे तो तुम्ही खिसून घेतला तरी चालेल. होता होईल थोडा आपल्याला इथं हा कोबी आहे तो बारीक करायचा आहे. यानंतर यामध्ये मी 1 वाटी एवढं ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. यातच टाकून घेतलेलं आहे 4 चमचे एवढा रवा किंवा इथं पाऊण वाटी एवढा रवा टाकून घेतलेला आहे. 2 चमचे एवढं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट इथं मी टाकून घेतलेली आहे. यातच मी टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. याच्याऐवजी तुम्ही इथं पुदिना आणि कोथिंबीर टाकलं तरी चालेल. 1 चमचा इथं गरम मसाला टाकून घेतलेला आहे. पाव चमचा एवढा मी इथं चाट मसाला टाकलेला आहे. लाल तिखट टाकलेला आहे. जिऱ्याची पूड टाकलेली आहे. अख्खे जिरे टाकलेले आहेत आणि इथं अर्धे चमचा एवढा मी टाकलेला आहे ओवा. चवीनुसार मीठ टाकून आपलं हे जे पीठ आहे ते कोबी पाणी सोडतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथं पाणी टाकण्याची गडबड करायची नाही, नाहीतर पीठ आहे ते पातळ होतं. यामध्ये मी अगदी 1 चमचा एवढी हळद टाकलेली आहे. इथं मी अगदी छोटा चमचा वापरलेला आहे आणि हे सगळं पीठ आहे ते छान असं आपल्याला कोबीच्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय मी अगदी दाबून दाबून आपल्याला हे जे पीठ आहे ते छान असं कोबीमध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे कोबीचं जे मॉइश्चर आहे ते पिठामध्ये येतं आणि पीठ आहे ते बऱ्यापैकी इथं भिजलं जातं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून परत हे पीठ आहे ते छान असं मळायचं आहे. इथं पाणी टाकताना आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळायचं आहे, नाहीतर पीठ आहे ते थोडंसं पातळ होतं. आपण इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळं ज्वारीचं पीठ आहे ते पाणी कमी शोषून घेतं, त्यामुळं आपल्याला इथं पाणी आहे ते अगदी बघून टाकायचं आहे. आणि तुम्ही इथे बघा अगदी थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ आहे ते अगदी छान असं मळून घेतलेलं आहे. याच्याऐवजी ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथं बेसन वापरलं तरी चालेल, पण एकदा ज्वारीचं पीठ वापरून बघा, अगदी पौष्टिक अशा वड्या इथं तयार होतात. आणि छान असं मी पीठ इथं मळून घेतल्यानंतर हाताला मी थोडंसं तेल लावून त्याच पिठातला एक गोळा काढून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय आपल्याला पिठाचा छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला वड्या आहेत त्या छान गोल गोल इथं तयार करता येतात. जर तुम्हाला गोल वड्या नको असतील तर तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही इथं वड्या पाडू शकता. इथं छान असा आपला रोल आहे तो तयार झालेला आहे आणि मी चाळणीला तेल लावून त्यामध्ये हा रोल आहे तो ठेवून घेतलेला आहे. इथं राहिलेले पिठाचेही 2 सेम रोल मी तयार करून घेते. इथे मी सगळ्या पिठाचे रोल आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. आता हे रोल आहेत ते आपल्याला थोडेसे याला तीळ लावून घ्यायचे आहेत किंवा ज्या वेळेला आपण पीठ मळतो त्यावेळेला तुम्ही त्या पिठामध्ये तीळ टाकले तरी चालतात, पण या पद्धतीनं केलं तर वड्या आहेत त्या दिसायलाही छान दिसतात आणि मुलंही आवडीने खातात. त्यामुळं इथं मी एका पाटावर तीळ टाकून घेतलेले आहेत आणि छान असे आपल्याला यामध्ये रोल आहेत ते फिरवून घ्यायचे आहेत आणि त्याला छान असे तीळ लावून घ्यायचे आहेत. याच पद्धतीनं आपण राहिलेले रोल आहेत त्यांनाही तीळ लावून घेणार आहोत.
इथं मी सगळ्या रोलला तीळ लावून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर असे आपले इथं रोल आहेत ते दिसत आहेत. हे कोबीच्या वडीचे रोल आहेत ते आपल्याला छान असे इथं उकडून घ्यायचे आहेत. इथं उकडण्यासाठी मी खाली पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावर चाळणी ठेवून इथं रोल आहेत ते आपल्याला छान असे उकडून घ्यायचे आहेत. एक 20 ते 25 मिनिटापर्यंत मी हे रोल आहेत ते छान असे उकडून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे रोल आहेत ते उकडले गेले आहेत किंवा पीठ आहे ते आतपर्यंत कच्चं तर नाही ना हे पाहण्यासाठी इथं मी एक टूथपिक घेतलेली आहे आणि छान अशी रोलमध्ये खोचून बघते तर क्लीन अशी आपली टूथपिक आहे ती निघालेली आहे. म्हणजेच आपले रोल आहेत ते अगदी आतपर्यंत शिजले गेलेले आहेत. जर रोल आतपर्यंत शिजले गेले तरच या वड्या आहेत त्या छान कुरकुरीत अशा तयार होतात. हे रोल आहेत ते मी रूम टेम्परेचरवरतीच 10 मिनिटांसाठी थंड करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक 10 मिनिटांसाठी मी फ्रीजमध्ये ठेवले होते आणि छान असे हे रोल आहेत ते थंड करून घेतलेले आहेत आणि छान असे सेटही झालेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकताय वड्या आहेत त्या अगदी सहजासहजी इथं पडल्या जातात. वडी आहे ती मध्ये अजिबात तुटत नाही किंवा अजिबात इथं आपली वडी आहे ती चिकट झालेली नाही. आणि अर्धा इंचापर्यंत आपण इथं ही वडी आहे ती कापून घेणार आहोत. म्हणजे आपण ज्या वेळेला या वड्या तेलात टाकतो त्यावेळेला ह्या वड्या आहेत त्या तेलात अजिबात सुटणार नाहीत. त्यामुळं आपल्याला इथं ह्या वड्या आहेत त्या थोड्याशा जाडसरच कापायच्या आहेत. इथं याच पद्धतीनं मी सगळ्या वड्या आहेत त्या कापून घेते. इथे मी सगळ्या वड्या आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत अशा आपल्या इथं वड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. या वड्या आहेत त्या आपण तळून घेऊयात. इकडे आपलं तेल आहे तेही छान असं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये वड्या टाकून आपल्याला छान अशा इथं तळून घ्यायच्या आहेत. इथं मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपण या वड्या आहेत त्या तळून घेणार आहोत. म्हणजे अगदी आतपर्यंत या वड्या आहेत त्या तळल्या जातात. एक 2 ते 3 मिनिटांनंतर इथं वड्या आहेत त्या मी पलटून घेतलेल्या आहेत. इथं वड्या पलटण्यासाठी आपल्याला घाई अजिबात करायची नाही, नाहीतर वड्या आहेत त्या तेलात सुटतात. त्यामुळं अगदी थोडंसं इथं वड्या आहेत त्या घट्टसर होईपर्यंत आपल्याला तेलात तशाच ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर पलटायच्या आहेत. इथे एक 2 ते 3 मिनिटांनंतर मी वड्या पलटलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघा छान असा वड्याला खरपूस असा कलर आलेला आहे. याच पद्धतीनं आपल्याला ह्या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. इथं ह्या वड्या आहेत त्या छान अशा मी तळून घेतलेल्या आहेत, त्या आपण काढून एका चाळणीमध्ये घेणार आहोत. याच पद्धतीनं मी आपल्या राहिलेल्या वड्या आहेत त्याही तयार करून घेते. आणि इथे कोबीच्या खमंग कुरकुरीत अशा वड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकताय अगदी कुरकुरीत वड्या आहेत या तयार झालेल्या आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ असणाऱ्या या कोबीच्या वड्या आहेत त्या तेवढ्याच पौष्टिकही आहेत आणि कमी तेलकटही आहेत. या वड्या आहेत त्या घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.